शहीद सुधाकर शिंदे यांचं स्वप्न विद्यार्थ्यांनी साकार करावे, असिस्टंट कमांडर प्रवीण नारंजे. नायगाव तालुक्यातील विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन शासकीय सेवेत रुजू व्हावे व शहीद सुधाकर शिंदे यांचे स्वप्न विद्यार्थ्यांनी साकार करावे, असे आवाहन असिस्टंट कमांडर प्रवीण नारंगे यांनी केले. छत्तीसगड येथे नक्षलवादी चकमकीत शहीद झालेल्या सुधाकर शिंदे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मुखेड तालुक्यात बामणी येथे आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व करिअर मार्गदर्शन सोहळा पार पडला. यावेळेस ते बोलत होते. यावेळी तहसीलदार राजेश जाधव, प्यार नबी सायमिया शेख, पोलीस निरीक्षक विजय फतेसिंह, वीरपत्नी सुधा सुधाकर शिंदे, माजी सैनिक अध्यक्ष लालबा पिल्लेवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. असिस्टंट कमांडर प्रवीण नारंजे म्हणाले, देशाचे रक्षण करत मरण आलेले शहीद सुधाकर शिंदे हे गरीब परिस्थितीतून शिक्षण घेत सैन्यदलात अधिकारी झाले होते. गावातील विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन अधिकारी व्हावे व त्यांचे स्वप्न पूर्ण करावे, असे आवाहन असिस्टंट कमांडंट प्रवीण नारंजे यांनी केले आहे. या कार्यक्रमात सुधाकर घोडके, राजू पवार, योगेश पाचपुते, मुख्याध्यापक कुलकर्णी, अर्जुन भोसले, माधव पाटील, मनुसाब शेख, व्यंकटराव पाटील, गुरुनाथप्पा भायकोटे, विनोद शिंदे, अनिल पारडे, दत्तात्रय शेख, संजय शिंदे, शिवराज शिंदे, रामराव कांबळे, गुरुजी फाउंडेशनचे अध्यक्ष यशपाल भोसले, उपाध्यक्ष सतीश इंगोले यांची प्रमुख उपस्थिती होती.